जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आज रावेर येथे भेट दिली. या प्रसंगी नागरिकांनी त्यांना तळोदा burhanpur हा राष्ट्रीय चौपदरी महामार्ग, केळी पीक विमा, शेती शिवारातील अंतर्गत रस्ते आणि जमिनीच्या तुकडा पद्धतीच्या मंजुरीबाबतची विविध निवेदनं दिली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांचं समाधानही केलं. यावेळी रावेर तालुक्यातील महसूल आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. burhanpur ankaleshwar या राष्ट्रीय चौपदरी नियोजित महामार्गाबद्दल काय म्हणाले माननीय जिल्हाधिकारी, आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
मध्ये दोन तीन विषय होते. सहा हजार शेतकरी ज्यांच्या आपल्याला पै म्हणजे ज्यांच्यावर जे ऑब्जेक्शन घेण्यात आला होता त्याच्यामध्ये सम- आपण तालुका समितीला दिलेला आहे. तालुका समितीला सांगितलं आहे की आपल्याला शेतकरीला मदत करायची आहे. शेतकरींचे जो काही प्रश्न आहे त्याला एक बार व्यवस्थित सगळ्यांचे कागद जोडून जिल्हास्तरीय पाठवा, आपण पॉझिटिव्ह निर्णय घेऊन वरती शासनाकडे पाठवून देऊ. हा एक विषय होता केली पीक विमामध्ये. काही शेतकरीला जो त्यांच्या मंजूर झालेला परंतु रक्कम नाही मिळाला, त्याच्यामध्ये काही लोकांच्या सबसिडीचा विषय आहे. त्या सबसिडीच्या विषयाबद्दल सन्माननीय खासदार मॅडम दिल्लीमध्ये त्यांनी ऑलरेडी भेट बैठक वगैरे घेतलेली आहे. सन्माननीय मंत्री महोदयाची चर्चा त्यांनी केलेली आहे. तसेच स्थानिक स्तरावर आदरणीय पालकमंत्री महोदयांनी कृषी मंत्री महोदयांशी आणि गिरीश महाजन साहेब वगैरेंनी पण कृषी मंत्री महोदयांशी याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. आपला पण प्रस्ताव वगैरे गेलेला आहे. सगळ्यांना याविषयी जाणीव आहे. कृषी आयुक्तशी पण माझ्या बोलणं झालेलं आहे. याविषयी आपण पॉझिटिव्हली मार्ग लावू.
सर, एक
या एक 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 विषय दुसरा हायवेच्या संदर्भात याबद्दल पाच जानेवारीच्या दिवशी आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षताखाली जळगावला राष्ट्रीय महामार्गचे वरिष्ठ अधिकारी एस पी सिंग म्हणून भोपालचे त्यांचे मुख्य अभियंता आहेत, त्यांना पण बोलून याच्यावर चर्चा करण्यात आली होती. अलाइनमेंट क्यों घेतला, कसं घेतला, काय अलाइनमेंट आहे, काय पर्याय आहे, रावेर शहराला सोडू नये, सावदा शहराला सोडू नये, जुन्या हायवेच्या प्रमाणे असा करावा असं करके त्यांना सूचना देण्यात आली होती. त्यांचे काही सर्वेक्षण चालू होतं, त्या सर्वेक्षणबद्दल जरासा संभ्रम काही शेतकरीमध्ये निर-, निर्माण झाला होता. तर ते दोन्ही बाजूच्या सर्वेक्षण करताय. त्याच्यामध्ये गती, because एक हायवे म्हणजे ऐंशीच्या स्पीडमध्ये गाडी चलना पाहिजे. दुसरी गोष्ट आहे भूसंपादन, तिसरं आहे की आर्थिक विषय. या सगळ्या गोष्टीचे एकत्रितपणे ते विचार करताय. अगर त्यांनी सरळ मार्गाने गेले तर मध्य प्रदेशमध्ये ते मुक्ताईनगरचे जोडणारे जो रस्ता आहे त्यांचे ऑलरेडी रेडी आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपल्याला एवढे, एवढी बचत होणार आहे एवढी किलोमीटरच्या, परंतु रावेरची अर्थव्यवस्था, रावेरची बाजारपेठ ही एक महत्त्वपूर्ण गोष्टी, या गोष्टी त्यांना समजून सांगण्यात आलेलं आहे. आपली तीव्र ती आपली भूमिका त्याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेली आहे. लोकप्रतिनिधींनी त्याबद्दल त्यांची नवीन अलाइनमेंट जो त्यांनी दाखवली होती त्याबद्दल नाराजगी, तीव्र नाराजगी पण व्यक्त केलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीबद्दल ते वरिष्ठ पातळीवर म्हणजे भोपालच्या विषय असल्यामुळे भोपाल आणि न-, नवी दिल्लीच्या पातळीवर याच्याबद्दल मार्ग लावण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि याच्याबद्दल दिल्ली स्तरावर मला माहिती आहे की मोठ्या संख्येने बैठक वगैरे पण झालेली आहे. आदरणीय पालकमंत्री गिरीश महाजन साहेब, अनिल पाटील साहेब सगळेजण त्या आणि सन्माननीय आमदार सगळे जिल्ह्याचे आमदार होते आणि त्यांनी अशी भूमिका व्यक्त केली की रावेरच्या बाजारपेठ आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि रावेरच्या माध्यमातून म्हणजे बाजूला या या मार्ग गेला तर आपल्या सगळ्या लोकांना उपयोगी राहील. ठीक आहे.
नाही साहेब, तर ते आहे, परंतु जो रस्ता आहे burhanpur, त्या रस्त्यावर कोणत्याच प्रकारचं काम होत नाही. ते का होत नाही? ते की रावेरवर मुद्दामून अन्याय केला जातोय तो.
जो जुना रोड आहे तो नाही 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 असं
आणि आता पण आमदार साहेबांनी दहा कोटीचे कामं त्या कोचूर विवरा मार्गे घेतले, इकडे एक एक रुपया सुद्धा रावेर नगरपालिकेला दिलेला नाही.
वो वो विषय वो विषय जो आहे रावेर
नाही साहेब, ते ती म्हणजे हायवे क्लिअर करण्यासाठी ती व्यवस्था केली आहे.
लक्ष लक्षात आलं लक्षात आलं लक्षात आलं.
हां हां
तुकडे नाही मिळण्याचा जो विषय आहे त्याबद्दल ऑलरेडी बोलण्यात झालेला आहे. त्याच्यामध्ये महसूलचे काय नियमावली आहे, त्याच्यामध्ये काही लोकांच्या याच्यामध्ये बसवता येतो, काही लोकांच्या बसवता येत नाही. ज्या लोकांच्या बसवता येत नाही त्याला लेखी सूचना देण्याची सूचना आहे, ते मी आज परत त्यांना आठवण करून देतो आणि या- या प्रश्न कायमस्वरूपी
शंभर ते दीडशे प्रकरण पेंडिंग आहे सर तिथं. एकाला दिली नाही आतापर्यंत, एकाला दिली नाही.
उसमें उसमें नाही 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 काही लोकांच्यात बसवता येतो, काही लोकांचा बसवता लक्षात घ्या, काही लोकांच्या बसवता येतो, काही लोकांच्या बसवता येतो.
नाही, दिल्याच गेली नाही आतापर्यंत.
याच्या जो गटरीचा विषय आणि जो अंतर्गत रस्त्याचा विषय मी एक बघतो की डीपीडीसी मध्ये काय करता येतो आणि पालकमंत्री महोदय नाही लक्षात आलं.
कारण नगरपालिकेला कोणते, रावेर नगरपालिका कोणतीच नाही निधीच नाही रावेर नगरपालिकेला.
साहेब, याचं म्हणजे आमच्याकडे ग्रामपंचायतीमध्ये एका करता आपण गटारकरता निधी आहे आपल्याकडे पूर्ण.
एक मिनिट, एक मिनिट सर, माझा फक्त किसान
हा
आम्हाला फक्त आम्हाला रस्त्याची जागो आणि गायरान मोजून आम्हाला गटार जाण्याकरता एवढी जागो पाहिजे.
ठीक आहे, या याबद्दल मी तुम्ही निवेदन दिलं, याचा अभ्यास करून आपण योग्य तो निर्णय घेऊ.
सर, माझा किसान सन्मान ते दोन हजार दोन हजार
इसको रखो.
साहेब, इथे जे
हा हा
किसानांना मिळतात, त्याच्याबद्दल बोलायचं आहे की तिच्यावर लिस्ट पेंडन्सी काहीतरी अ, येते, तर सरांचा थंब लागतो सर. अजून तर एकशे ऐंशी शेतकरी आहे, त्यांना तो थंब देत नाही आहे सरांचा त्याच्यावर.
हम्म. मी बघून घेतो.
हां, ते हां.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ना, ठीक आहे.